च्या बोल बिंदास बोलमध्ये अत्यंत खळबळजनक अशा पद्धतीने आपण पोलखोल करणार आहोत महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांची आणि विशेष करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांची. नमस्कार, आपलं बोल बिंदास बोलमध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतो. आम्ही आता आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरातील सिद्धार्थ उद्यानामध्ये, ज्या सिद्धार्थ उद्यानाच्या या कमानीच्या विळख्यामध्ये दोन महिला दगावलेल्या आहेत आणि इथं बोगस आणि निकृष्ट दर्जाचं काम ठेकेदाराच्या वतीनं केल्यामुळे या इथं दोन महिला दगावल्या होत्या. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी संबंधित पीडित कुटुंबाला 5 लाख रुपये प्रत्येकी देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु ते आश्वासन केलेलं पूर्ण दिसून येत नाहीये. जी श्रीकांत यांच्या संदर्भामध्ये आपण लगातार 17 भाग बोल बिंदास बोलचे प्रसिद्ध केलेले आहेत. आजच्या 18व्या भागामध्ये आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या स्मार्ट सिटीच्या संदर्भामध्ये मोठी पोलखोल करणार आहोत. स्मार्ट सिटी म्हटलं तर शहराला सुसज्ज आणि सुंदर करण्याचं काम जे आहे स्मार्ट सिटीनं केलं, असा आव स्मार्ट सिटीचे अधिकारी व महानगरपालिका आणत असते. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या वतीनं करोडो अरबो रुपये या महानगरपालिकेला सुंदर शहर बनवण्यासाठी केल्या गेलेला आहे. परंतु या सुंदर शहराला विद्रुपी करण्याचं काम जे आहे स्मार्ट सिटीनं केल्याचं विविध घटना आम्ही आपल्या बोलबिंदास बोलच्या माध्यमातून आणून दिलेल्या आहेत. आजच्या बोलबिंदास बोलमध्ये आपण सडेतोडपणे महानगरपालिकेच्या वतीने जे 17 पुतळेमध्ये बसवण्यात आलेली आहे, त्या पुतळ्याची किंमत आज जर मार्केटमध्ये कुठल्याही ठिकाणी जर गेलं तर त्याची किंमत ही 40 ते 45 हजार एवढीच आहे. परंतु महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने व ठेकेदाराच्या संगनमताने मिळून त्या एका पुतळ्याची किंमत जी आहे 5 ते 5.5 लाख रुपये एवढी केलेली आहे. म्हणजे 96 लाखाची जी पुतळे बसवण्यात आलेली आहे या छत्रपती संभाजीनगर सिद्धार्थ उद्यानामध्ये, त्या पुतळ्याची दुरावस्था काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे, महानगरपालिका या भागाची आणखीन एक बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण पोलखोल करणार आहोत. आणि बोल बिंदास बोलमध्ये अत्यंत खळबळजनक अशा पद्धतीने आपण पोलखोल करणार आहोत महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांची आणि विशेष करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांची. आपण आता ज्या ठिकाणी उभा आहोत हा परिसर जो आहे सिद्धार्थ उद्यानाचा हा परिसर आहे आणि हे सिद्धार्थ उद्यान छत्रपती संभाजीनगर शहरातच नव्हे तर महाराष्ट्रात नावलौकिक असलेलं हे उद्यान आहे. माझ्या पाठीमागं बघत आहात, या उद्यानामध्ये एकूण 17 अशा पद्धतीची ही छोटी छोटी ही प्लास्टिकची पुतळे बनवण्यात आलेली. याचा एकूण जो खर्च आहे 17 पुतळ्यांचा मिळून जो आहे 95,94,800 एवढा खर्च आहे दाखवण्यात आलेला आहे. आणि एक पुतळ्याची किंमत जर बघितली तर जवळपास एक पुतळ्याची किंमत ही 5.5 लाख रुपये ही कागदोपत्री दाखवून तो निधी हडप करण्याचा जो कोई गोरखधंदा आहे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. याची सबळ पुरावे जे आहेत दैनिक बुलंद शक्तीकडे उपलब्ध झालेली आहे. बोल बिंदास बोलमध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आता सिद्धार्थ उद्यानामध्ये पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागं बघता हा आहे तात्या इंचू. हा तात्या इंचू जो आहे झपाटलेला जो सिनेमा होता तो त्या सिनेमाचे जे मेन महत्त्वाची भूमिका जी बजावलेली होती ती लक्ष्मीकांत बेर्डे यांनी बजावलेली होती. आणि तात्या इंचू हे पात्र जे आहे अत्यंत नावलौकिक असलेलं सिनेमातलं पात्र आहे. आजही जर तात्या इंचू हा जर विषय निघाला तर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे येतात आणि आनंद देखील आपल्या याच्यामध्ये व्यक्त करता येत नाही, इतका आनंद द्विगुणित होत असतो. परंतु या तात्या इंचूची किंमत जी आहे खरी जर पाहिली, आम्ही बाजारामध्ये अनेक ठिकाणी जाऊन पाहणी केलेली आहे. हा जो तात्या इंचू आहे या तात्या इंचूची किंमत जी आहे महानगरपालिकेने 5.5 लाख रुपये एवढी ठरवलेली आहे. म्हणजे खरी जर वस्तुस्थिती पाहिली तर या तात्या इंचूची जी किंमत आहे खऱ्या अंशी या तात्या इंचूची किंमत ही 40 ते 45 हजार रुपये एवढी आहे. म्हणजे अपार हा प्रत्येक पुतळ्यामागं 5 लाखाचा एवढा अपार केलेला आहे. परंतु 5 लाख करूनही अपार करूनही दर्जेदार पद्धतीची झालेली नाही. आपण याची कशा पद्धतीनं तात्या इंचूला अनेक ठिकाणी खरचटल्या गेलेले आपण पाहणार आहोत. पहा, तात्या इंचूची ही हात आहे, हाताचा जो रंग आहे तो कशा पद्धतीने दिला, अनेक ठिकाणी हे कलर पूर्ण निघालेला आहे तात्या इंचूचा. प्रामुख्याने महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही हे 17 पुतळे जे उद्यानामध्ये उभे केलेले आहेत, इरा इन्फ्रास्ट्रक्चर जी कंपनी आहे प्रायव्हेट लिमिटेड, या कंपनीला पूर्ण ठेका देण्यात आलेला होता आणि जवळच्या लोकांना ठेका देऊन त्यामध्ये अफार करायचा हा नेहमीचा जी श्रीकांत यांचा उद्योग राहिलेला आहे. आणि दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने सलग आपण 17 भाग प्रसिद्ध केलेल्या लाखोच्या संख्येने प्रेक्षक मोठ्या पद्धतीनं या व्हिडिओला पाहत असतात आणि सत्य आपण दाखवत असतो जीवाची न तमा बाळगता. आपण इथं बघू शकता हा जो पुतळा आहे आपण देखील आहे 5.5 लाख रुपये याची किंमत आहे. आणि जर आपण मी म्हणतो म्हणून विश्वासार्हता ठेवू नका, आपण कुठल्याही असे पुतळे तयार करणारे प्लॅस्टिकचे पुतळे तयार करणाऱ्या लोकांकडे जर गेले आणि या पुतळ्यांची उंची सांगितली आणि आम्हाला बलभीम बनवा, छोटा भीम बनवायचा आहे, तात्या इंचू बनवायचा असं जर सांगितलं तर प्रत्येकाच्या तोंडून 50,000च्या आकडा पुढे दिसणार नाहीये. म्हणजे स्पष्टपणे खुलेआम पद्धतीनं कशा पद्धतीनं महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत असेल, त्यांचं प्रशासन असेल, सगळे मिळून कसा अफार करतात हे यावरून आपल्याला प्रथम दर्शनी लक्षात येते. अनेक ठिकाणी हे जे श्रीकृष्णाची ही आहे प्रतिमा दाखवलेली आहे, ही पण अनेक ठिकाणी कशी खर्चटलेली देखभाल दुरुस्ती करण्याचं काम जे आहे त्या कंपनीनं पार पाडलेलं नाही, कर्तव्य म्हणजे कर्तव्य पार पाडलेलं नाही आहे. अशा पद्धतीनं इथून तिथून पूर्ण पुतळे आहेत, कुणालाही सोडले नाही. म्हणजे देवाच्या याच्यामध्ये देखील भ्रष्टाचार करण्याचं जो काही पाप केलेला आहे, महापाप या मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी अनेक गोरगरिबांचे जसे अतिक्रमण काढलेले यामध्ये तरी अफार करायला नव्हता पाहिजे. एवढ्या मोठ्या क्लास 1 दर्जाच्या अधिकाऱ्यांनी हा अशा पद्धतीनं अफार करणं अत्यंत दुर्दैवी आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपण कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री म्हणून तसेच नगर विकास मंत्री म्हणून स्वतःला संबोधत असतात, परंतु आपण या जी श्रीकांत यांना अभय देऊन यांना या शहराला लुटण्याचा साठी मुभा दिलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की श्रीकांत यांनी या जिल्ह्यामध्ये 1-2 वर्ष नव्हे तर चक्क 5 वर्षाचा कार्यकाळ लोटून देखील यांची बदली होत नाही आहे. शासन निर्णय व परिपत्रकाच्या अनुषंगाने कुठल्याही अधिकाऱ्याची बदली जर करायची झाली तर त्या अधिकाऱ्याचा 3 वर्षाचा जर कार्यकाळ एका जिल्ह्यामध्ये असेल तर त्याला पर जिल्ह्यामध्ये टाकले जातं. परंतु श्रीकांत यांच्यासाठी हा कायदा फक्त कागदावरच अधोरेखित केलेला आहे. वस्तुस्थितीमध्ये जर पाहिलं तर श्रीकांत यांना हा कायदा कुठल्याही पद्धतीनं लागू नाही आहे. बोल बिंदास बोलमध्ये आपण सडेतोडपणे मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या बाबतीमध्ये सडेतोडपणे पोलखोल करत आहोत. आपण पुढे बघूयात काय काय घडामोडी. हे पूर्ण जे एकूण आहेत हे बघू शकता आपण. ही इथं शक्तिमानपासून धोनीपासून सर्व काही इथं जे 17 आपण स्टॅच्यू जे दाखवलेले आहेत हे पूर्ण 17ची संख्या आहे. कशा पद्धतीने 17च्या 17 17 पूर्ण खचरा आहे इथं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांची पोलखोल सातत्यानं केली जात आहे. कायदा हा सर्वांसाठी समान असला पाहिजे. गोरगरीब असेल तर वेगळा कायदा आणि श्रीमंताला वेगळा कायदा, हे धोरण जे आहे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी राबवलेलं आहे. या ध्येय धोरणाला आपण मोडीत काढण्याचा प्रयत्न आपला चालू आहे. गरिबांना न्याय मिळाला पाहिजे, श्रीमंताची घरं आधी तोडल्या गेली पाहिजे. या मात्राखाली अनेक प्रकारचे आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांची जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पोलखोल करण्याच्या माध्यमातून अनेक छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनी दैनिक बुलंद शक्तीचे भरभरून कौतुक केलेलं आहे. असेच खळबळजनक व्हिडिओ पाहण्यासाठी रामेश्वर दरेकर या माझ्या फेसबुक आयडीला निश्चितपणे फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर निश्चित सगळ्यांकडे शेअर करा. धन्यवाद.